आहे. तर ही बैठक आहे नऊ जुलैला. आता एक चार दिवसा पाच दिवसावर आहे, चार दिवसावर आहे. नऊ जुलैला आपल्याला देशव्यापी आंदोलन करायचं आहे. त्या आंदोलनात कोण राहणार आहे? त्या आंदोलनात या देशातला शेतकरी राहणार आहे. शेत्यांचे काय प्रश्न आहेत? शेतीच्या मालाला भाव आहे का? आपल्या हाताला काम आहे का? आज शेतकऱ्यां पाऊसही साथ देणार, म्हणजे कधी पाऊस पडतो कधी पाऊस पडत नाही, म्हणून शेतकरी रोज आत्महत्या करतोय, बरोबर? आपल्याकडे सगळ्यांकडे शेती आहे थोडी थोडी, किंवा शेतकऱ्यांची लेकरं आहेत. या आंदोलनामध्ये कामगार सहभागी होणार आहे. हाताला काम आहे का? हा कामच नाहीये. काम असलं तर त्याचा दाम आहे का? नाहीये. योग्य मोबदला भेटतो का? दोनशे तीनशे मजुरीवर काम करावं लागतं. या आंदोलनामध्ये विद्यार्थी सामील होणार आहे. विद्यार्थ्यांचे काय प्रश्न आहे? जिल्हा परिषद बंद व्हायला का नाही? लेकरं कोणाचे जातात जिल्हा परिषद शाळेमध्ये? एखाद्या आमदाराचं लेकरू जातो का जिल्हा परिषद शाळेत? लेकरं आपल्या शाळेत जातात, ते पण सहभागी होणार आहेत. या आंदोलनामध्ये जे युवक आहेत, युवकांची संघटना आहे, हे युवक आता आपण इकून तिकून बारावी पंधरावी शिकवतो, त्याला नोकरी आहे का? घरातल्या लेकराला नोकरी नाही म्हणजे आमच्यावर पण गरिबीचीच वेळ आली. आमचं लेकरू आत्महत्या करते किंवा गरीबाला शिक्षणाला आपण खर्च करतो, कर्ज काढतो, ते फेडू शकत नाही म्हणून बाप आत्महत्या करते. या आंदोलनामध्ये महिला सहभागी होणार आहे. आता तुमच्यासारख्या महिला आहेत, काय मागणी आहे? तुमच्या मागण्यांकडे येतो आम्ही. आम्हाला जगण्यापुरतं सरकारने दिलं पाहिजे. फार मोठी मागणी आहे का? कोणी या ठिकाणी म्हणत आहे का पन्नास हजार आम्हाला लागू केलं पाहिजे महिन्याला म्हणून? नाही, जगण्याला किती लागतं तेवढं लागू केलं पाहिजे. या आंदोलनामध्ये शेतमजूर सामील होणार आहे. म्हणजे या देशातला सगळा गरीब वर्ग जे आहे, जे दिवसभराच्या पोटासाठी वनवन फिरतो आहे, ते या आंदोलनात सहभागी होणार आहे. या.